समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, जेव्हा देवांचा वास तुमच्या घरात असतो तेव्हा हे 17 संकेत तुम्हाला दिसतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की देवांचा वास हा तुमच्या घरामध्ये आहे. ते चिन्ह काय आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे पूजा, उपवास हे करत असतात. सकाळ संध्याकाळ दिवे लावण्यापासून ते देवाला नैवेद्य दाखवण्यापर्यंत, जेणेकरून देवांचे शुभाशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्याही येणार नाही. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याला याबद्दल इशारे देखील देत असतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत की देवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. मंडळी, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा घरात देव हा असतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवतं. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तुम्हाला त्याचे अस्तित्व हे जाणवत नाही. आपल्या घरात देवाचे अस्तित्व असते, पण बऱ्याच वेळेला आपण त्यांच्या अस्तित्वाची जाण ही ठेवत नसतो आणि आपण म्हणतो की मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर या लक्षणांची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देवांचे अस्तित्व तुमच्या घरामध्ये आहे की नाही. तर त्यातला पहिला संकेत आहे, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक तुम्हाला जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही स्वामी मंदिरात मंत्रोच्चार करत आहात, ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. दुसरा संकेत म्हणजे जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंट्यांचा आवाज किंवा राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह हे आहे. तिसरा संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास हा येत असतो. हा एक असा सुगंध आहे की जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच त्याची जाणीवही होते. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा सुगंध नसतो.
तुम्हाला फक्त हा सुवास येतो, हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितकं जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मंडळी, हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास हा आहे. त्याच्या उलट आता जेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तेव्हा तुम्हाला सुगंध हा येऊ लागतो आणि त्या सुगंधामध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा ही आपल्याला पाहायला मिळते, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो आणि आपल्यामध्ये अनेक पटींनी ऊर्जा ही तेव्हा निर्माणही होत असते. हे कशामुळे होते तर या सर्व गोष्टींमध्ये देवांचा वास हा असतो, त्यामुळे आपल्याला असं फ्रेश आणि अगदी एनर्जेटिक जाणवत असतं. चौथा संकेत म्हणजे ज्या वेळेला तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा असेल, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल किंवा एखादा साधू तुमच्या घरात येतो आणि आठवड्यातून असे वारंवार घडत असेल तर बरोबर पूजेच्याच वेळी जर हे सर्व तुम्हाला दिसत असतील किंवा तुमच्या घरी येत असतील तर याचा अर्थ की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. गायसुद्धा आईचेच रूप आहे, कुत्रा हे भैरव बाबांचे रूप आहे किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत आहे. त्यामुळे त्यांना कधीही हाकलून लावू नका, त्यापेक्षा त्यांना खायला द्यावे, त्यांचा सन्मान करावा. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही गोष्ट वेगळी आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाणी मानले जाते. पाचवा संकेत म्हणजे तुम्हाला जर रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा एक देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचे आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्याकरिता पुढे जाता, पण न घेता तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्याही दैवी शक्तींचा आशीर्वाद यामुळे हा मिळालेला असतो. ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो वा गरीब असो, त्यांना सर्वत्र आदर हा मिळतो. तर कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे देवांच्या कृपेचे लक्षण आहे. देव ज्याच्यावर प्रसन्न होतो त्याच्या सर्व संकटांपासून रक्षण तर होतच, त्याशिवाय त्याची उत्तरोत्तर प्रगतीही समाजामध्ये आपल्याला जाणवते. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो आणि आयुष्यामध्ये अप्स आणि डाऊन्स जरी आले तरी आनंदी राहण्याचा कानमंत्र हा त्यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आली तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. तो प्रत्येक अडचणींवर सहजरित्या मात हा करत असतो, कारण हे सर्व दैवी आशीर्वादामुळेच घडत असतं. सहावा संकेत म्हणजे घुबड पाहणे किंवा हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा हा देण्यात आलेला आहे. घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते, त्यामुळे कुठेतरी आपल्याला जर घुबड दिसलं तर ते खूप शुभ मानलं जातं. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसलं तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी ही येणार आहे किंवा तिचा वास अखंड तुमच्या वास्तूमध्ये हा असेल. सातवा संकेत म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण पुरेसं वाटतं. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. तर हे कशामुळे? तर हा एक देवीचा आशीर्वाद आहे. आठवा संकेत म्हणजे धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास हा सदैव राहतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसलं तर तेही खूपच शुभ लक्षण हे मानलं जातं. नववा संकेत म्हणजे शंखांचा आवाज हे देखील शुभ चिन्ह देत असतं. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असं मानलं जातं की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मींचे आगमन दर्शवते. दहावा संकेत म्हणजे सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला जर निळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकलेले आहे, तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्ष्यांचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे मोठं लक्षण हे मानलं जातं. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या समोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांचा कृपेचा हा शुभ संकेत आहे असं समजून जा. आणि हे संचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. 11वा संकेत म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवणं, तर ते देखील खूप शुभ लक्षण हे मानलं जातं. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न पाणी हे ठेवायला हवं. पूजा करताना तुम्ही इतकं भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, हे एक लक्षण आहे की देवीने तुमच्या हृदयाचे रडणे हे ऐकलेले आहे. 12वा संकेत म्हणजे जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात त्याचवेळी तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे असे देखील म्हटले जाते की देव तुमच्यावर प्रसन्न झालेले आहेत. त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न हा तुम्ही करायला हवा. 13वा संकेत म्हणजे पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणं हे देखील देवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा ही स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्यांची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की देवांची पूजा ही यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखांचे दिवस आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जाणार आहेत. जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न झालेले आहेत. त्यावेळी तुम्हाला आपोआप जागही येते. हे देखील अत्यंत शुभ संकेत हे मानले जातात. 14वा संकेत म्हणजे जो व्यक्ती रात्री 3 वाजेपासून अचानक उठतो त्यामुळे त्यांना क्षुल्लक बाब समजू नका. 14वा संकेत म्हणजे जो व्यक्ती रात्री 3 वाजेपासून उठतो किंवा त्याला अचानक जाग येते त्यामुळे या गोष्टीला तुम्ही क्षुल्लक बाबही समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती या जागृत होतात. तुम्ही वारंवार 3 वाजेपासून जागे होत असाल तर देवी देवतांकडून मागितलेले वरदान हे पूर्ण होणार आहे याचे हे लक्षण आहे. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच हे ऐकतो. 15वा संकेत म्हणजे जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसत असेल, जर तुम्ही हे पाणी पित असाल तर तुम्हाला नक्की यश हे मिळणार आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवत असाल तर हे केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाहीत. चांगले आरोग्य असलेल्यांवर देखील देवांचा विशेष आशीर्वाद हा असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजायला हवं. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेनेच शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमच्या संपूर्ण आयुष्याला आनंदी ठेवत असतो. पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला असेल, आयुष्यामध्ये आपल्याला संकटांना सामोरे हे जावं लागतं. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे संकेत पाहिलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.